चळवळ, संघर्ष, लढाई यांचे बाळकडू लाभलेले, सर्वसमावेशक, सर्वपक्षीय मैत्री जपणारे नगरसेवक राहुल दिवे यांचा अभिष्टचिंतन सोहळा टाकळी रोडवरील जनता विद्यालयात उत्साहात पार पडला. प्रभाग 16चे नगरसेवक तर ते आहेतच, तसेच महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष, नाशिक जिल्हा युवक काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष अशी त्यांची ओळख आहे. दिवसभर राहुल दिवे यांचा वाढदिवस प्रभाग क्रमांक 16 मध्ये ठिकठिकाणी केक कापून साजरा करण्यात आला. तसेच त्यांचा सत्कारही करण्यात आला. यावेळी राहुल दिवे यांच्या हस्ते समाज मंदिराचे उद्घाटन करण्यात आले. समता नगरमध्ये भीमशक्ती महिला मंडळाच्या वतीने केक कापून राहुल दिवे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी राहुल दिवे यांनी नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवावी व आमदार होऊन शहराचा विकास करावा अशा शुभेच्छा त्यांना देण्यात आल्या. सायंकाळी जनता विद्यालयात अभिष्ट चिंतनाचा कार्यक्रम झाला. यावेळी सर्व पक्षीय नेते, कार्यकर्त्यांनी कार्यक्रमाला हजेरी लावली. महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे अध्यक्ष सत्यजित तांबे यांनी राहुल दिवे यांच्या कार्याचा गौरव केला.
खात्री वाटते की येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस पक्षाच्या माध्यमातूनच खऱ्या अर्थाने या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये एक चांगल्या पद्धतीचं वातावरण उभं राहिल्याशिवाय राहणार नाही. राहुलजींनी निर्णय घेतलाय, राहुल गांधींनी निर्णय घेतलेला आहे की येणाऱ्या काळामध्ये पक्षामध्ये असतील, परवा तुम्ही शरद पवार साहेबांचं देखील स्टेटमेंट वाचलं असेल, तसेच पक्षाची, काँग्रेस पक्षाची पण भूमिका आहे, राहुलजींची भूमिका आहे, राहुल गांधींची भूमिका आहे की येणाऱ्या काळामध्ये जिथं जिथं म्हणून शक्य आहे तिथं तिथं तरुण पिढीला, तरुण वर्गाला, नवीन नवीन चेहऱ्यांना संधी देणं गरजेचं आहे. त्यांची इच्छा आहे, इथल्या विभागातल्या लोकांची इच्छा आहे की त्यांनी विधानसभेची निवडणूक लढली पाहिजे. आता विधानसभेची निवडणूक लढायची म्हणजे कशासाठी लढायची, आमदार व्हायचं म्हणजे कशासाठी व्हायचं, तर ज्या पद्धतीने आता त्यांनी सांगितलं का 16 नंबरच्या प्रभागामध्ये इतक्या कोटी रुपयाचे कामं करून विकास कामं केले, ज्या पद्धतीने त्यांनी सांगितलं की 16 नंबरच्या प्रभागामध्ये पाण्याच्या अडचणी पूर्ण नाशिक शहराच्या तुलनेमध्ये सगळ्यात कमी अडचण जर कुठं असेल तर प्रभाग क्रमांक 16 मध्ये हे जसं त्यांनी सांगितलं, मला असं वाटतं की आता हा जो विकासाचा जो पॅटर्न राहुल दिवेंचा आहे तो आता विधानसभा मतदारसंघात देखील राबवला गेला पाहिजे आणि त्यासाठी आपण तुम्ही आम्ही सगळेजण मिळून खऱ्या अर्थाने नामदार बाळासाहेब थोरातांना विनंती करणार आहे की काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी राहुल दिवेंच्या उमेदवारीचा विचार केला पाहिजे.
महाराष्ट्राचे माजी महसूल मंत्री, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आमदार बाळासाहेब थोरात यांनी दिवे कुटुंबीय काँग्रेसच्या चांगल्या व वाईट काळात भक्कमपणे पाठीशी उभे असल्याबद्दल प्रशंसा केली.
आणि सगळ्यात महत्वाचा अधिकार आपल्याला गरीब माणसाला सुद्धा आणि श्रीमंत असेल सगळ्यांना समान अधिकार हा मताचा या राज्यघटनेने दिला. आज मोठा माणूस असला तर गरीबाकडे जायला लागला आणि म्हणायला लागला, बाबा तुझं काम काय ते सांग, मी तुझं काम करतो पण मला मत दे, ही विनंती करायला लागला गरीबाला सुद्धा. याचं कारण ही राज्यघटना आणि ही जगातली आदर्श राज्यघटना आपली आहे हे आपल्या सगळ्यांना मान्य करावं लागतं.
हे पुढच्या काळात आपल्या सर्वांना करावं लागणार आहे की राहुल आता पुढचा टप्पा झाला पाहिजे. आता किती वेळ नगरसेवक व्हायचं? आमच्या सगळ्या मित्रांनी सांगितलं, राहुलजीची ती इच्छा व्यक्त केली, तुमचा उत्साह सगळ्यांचा दिसतोय. आणि इथं बोलत असताना आमच्या लक्षात येत आहे की व्यासपीठावर खाली इतक्या पक्षाचे, सगळ्या पक्षाचे मित्र दिसत आहेत. याचा अर्थ बंडू नाना, तुम्ही कोणत्या पक्षात आता मला माहित नाही, परंतु सगळ्या पक्षाचे मत गोळा करण्याची ताकद ही राहुल दिवेंमध्ये हे आपल्या सगळ्यांना मान्य करावं लागणार. कारण जिव्हाळ्या शेवटी पक्षाच्या पलीकडे जाऊन सगळ्यांचे मत गोळा करायचे, अंतःकरण जिंकणार अशा प्रकारचं व्यक्तिमत्व त्यांचं आहे. निवडणुका जवळ आहेत, आमच्या सगळ्या शुभेच्छा राहुलजीच्या पाठीशी कायम आहेत हे सुद्धा या निमित्तानं सांगतो. आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं पुढच्या कालखंडामध्ये खूप काम हे राहुल दिवे यांच्या हातून व्हावं, एक समाजसेवा राहुल दिवे यांच्या हातून व्हावी आणि त्यांच्या जीवनामध्ये खूप आनंद निर्माण व्हावा, त्या कौटुंबिक जीवनामध्ये दिवे कुटुंबाचा आनंद निर्माण व्हावा याकरता मी खूप शुभेच्छा देतो.
यावेळी राहुल दिवे यांनी उपस्थितांचे आभार मानले.
ह्या नाशिक महानगरपालिका शिक्षण मंडळ सदस्य म्हणून निवडून पाठवलं होतं आणि ज्यावेळेस काँग्रेस पक्षामध्ये मी नगरसेवक म्हणून निवडून गेलो आणि साहेबांच्या संपर्कात आलो आणि साहेबांनी तेव्हापासनं एका लहान मुलासारखं, म्हणजे सख्या मुलासारखं माझ्यावर प्रेम केलं आणि म्हणून नाशिक महानगरपालिकेमध्ये काम करत असताना मग स्थायी समितीवर सदस्य म्हणून साहेबांनी निवड केली. पक्षाच्या वेगवेगळ्या जबाबदार देण्याच्या माध्यमातून चांगली चांगली पदं साहेबांनी मला दिली आणि जेणेकरून ह्या नाशिक जिल्ह्यात नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज मी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून काम करत आहे. अनुसूचित जाती विभागामध्ये सुद्धा मी महाराष्ट्राचा उपाध्यक्ष आहे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली. आणि निश्चित आपल्या सगळ्यांना माहित आहे की आपण सगळे पुरोगामी विचाराचे मंडळ या ठिकाणी जमलेलो आहोत. या महाराष्ट्राला आणि ह्या देशाला पुरोगामी विचाराचे महापुरुषांचे विचार खऱ्या अर्थाने ह्या महाराष्ट्रामध्ये रुजलेले आहेत. कदाचित आज वेगळं वातावरण आपल्या समोर दिसत असेल, वेगळ्या जातीवादी संघटना खऱ्या अर्थाने ह्या चुकीचं काम करून सत्तेत बसत असतील, परंतु सत्तेत बसणारे हे चुकीच्या माणसांना समाजाचा दलित समाज असेल, माझा मुस्लिम समाज असेल, बहुजन समाज असेल, यांचे कामं करण्यासाठी भाग पाडण्यासाठी खऱ्या अर्थानं आमचा काँग्रेस पक्ष हा सदैव रस्त्यावर उतरत आहे. आज काँग्रेस पक्ष सत्यासाठी लढत नाहीये, काँग्रेस पक्ष फक्त संविधानासाठी लढत आहे हे आम्ही जनतेला कायम सांगत असतो.
याप्रसंगी माजी महापौर अशोक दिवे, माया दिवे, नगरसेविका आशा तडवी, समीना मेमन, नगरसेवक प्रशांत दिवे, काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष आकाश छाजेड, माजी नगरसेवक अमोल जाधव, बंडू नाना भाबड, परवेज कोकणी, उदय सांगळे, संजय काळे, स्वप्नील पाटील, हनीफ बशीर, ज्ञानेश्वर गायकर आदींसह असंख्य नागरिकांनी उपस्थित राहून.
संदीप नवसे, नाशिक रोड.